गावाच्या विकासासाठी जसे ग्रामपंचायत कार्य करते, तसेच शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाचे काम सेवा सहकारी संस्था करत असते. म्हणून निवडून आलेल्या सर्व सेवा सोसायटीच्या या कार्यशाळेत सर्व शेतकरी बंधूंचा प्रहारतर्फे सत्कार करण्यात आला. सहकारी संस्थेच्या निवडून आलेल्या सर्व संचालकांनी सहकारातील सहकाराला मूठमाती द्यावी. सहकारातून कृषी आणि कृषिवंतांची समृद्धी हा नवा पायडा रुजवावा. सहकारातून शेतकऱ्यांच्या समृद्धीची बीजे रोवण्यासाठी कार्य करणाऱ्यांना तालुक्यातील सर्व सेवा सहकारी संस्थेला प्रशस्त कार्यालयीन इमारत देण्यात येईल, असे मनोगत राज्यमंत्री बच्चू कडू यांनी व्यक्त केले. यावेळी ते सेवा सहकारी संस्थेच्या संचालकांसाठी आयोजित मार्गदर्शन आणि कार्यशाळेत अध्यक्ष म्हणून बोलत होते. आपल्या मनोगतात मंत्री महोदय पुढे म्हणाले की, संस्थेवर संचालक म्हणून निवडून येताना तुम्ही कोणत्या तरी पक्षाचे होते, कोणत्या संघटनेचे होते, कोणत्या गटाचे किंवा कोणत्या व्यक्तीचे कार्यकर्ते होते, हे जरी खरे असले तरी तुम्ही संचालक म्हणून शेतकऱ्यांच्या मतांनी निवडून आले आहात. तेव्हा या शेतकरी मायबापाला कधीच विसरू नका. सेवा सहकारी संस्थेच्या माध्यमातून शेती आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी सदैव कार्यरत राहा, असा मोलाचा सल्ला राज्यमंत्र्यांनी यावेळी सेवा संस्थेच्या संचालकांना दिला. या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यासाठी सहकार क्षेत्रातील रमेश कटके, जिल्हा उपनिबंधक यवतमाळ, अजय कडू, उपसरव्यवस्थापक कृषी आणि पणन मंडळ नागपूर, GR Gavai, प्राचार्य सहकार प्रशिक्षण केंद्र अमरावती यांच्यासह सहकारातील स्थानिक नेते राजाभाऊ देशमुख तडवेलकर, अशोक देशमुख, रमेश देशमुख काजडी, नंदकिशोर वासनकर, सुरेश विधाते, सतीश धोंडे इत्यादी उपस्थित होते. ही कार्यशाळा रविवार दिनांक 22 मे रोजी स्थानिक तिरुपती सभागृहात संपन्न झाली. उपस्थित मान्यवरांनी या कार्यशाळेला विविधांगी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेला तालुक्यातील 42 सेवा संस्थांचे 300 संचालक उपस्थित होते. कार्यक्रमांती या कार्यशाळेत सहकारी सेवा संस्थेच्या नवनिर्वाचित अध्यक्षांना सन्मानित करण्यात आले. कार्यशाळेचे संचालन गजानन राऊत यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रल्हाद शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मंगेश देशमुख यांनी केले. सुयोग गोरले, चांदूर बाजार, Vidarbha news, Amravati.